अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, मी त्यावेळी नरेंद्र पाटलांना विनंती केली की नरेंद्रजी, हे महामंडळ बंद असल्यासारखं आहे, तुम्ही जबाबदारी घ्या, मी पैशाची कमतरता पडू देत नाही. आपण हे महामंडळ काढलं होतं मराठा समाजामध्ये उद्योजक तयार करण्याकरता. तुम्ही म्हणाल तेवढे पैसे आम्ही याला देऊ, पण आपल्याला मराठा समाजामध्ये आमची जी तरुणाई आहे त्यांना उद्योजकांमध्ये परिवर्तित केलं पाहिजे. आणि मी खरोखर माझे मित्र किंवा माझे भाऊ आहेत म्हणून नाही म्हणत, पण मी खरोखर सांगतो, आज जे काम या आर्थिक विकास महामंडळामध्ये नरेंद्र पाटलांनी करून दाखवलं हे खरोखर मला असं वाटतं या देशामध्ये कुठल्या आर्थिक विकास महामंडळाच्या अंतर्गत झालं नाही. एक लाख मराठा तरुणांना उद्योजक बनवण्याचा विक्रम हा नरेंद्र पाटील साहेबांनी या ठिकाणी करून दाखवला. आणि आज संख्या वाढतीये, आठ हजार कोटी रुपयांपेक्षा जास्तीचं कर्ज हे आमच्या मराठा तरुणांना मिळालेलं आहे. तुम्ही आठवा अवस्था काय होती, आठ हजार कोटी सोडा, आठ लाख रुपयाचं कर्ज आमच्या मराठा तरुणांना मिळत नव्हतं, आज आठ हजार कोटीचं मिळालेलं आहे. आणि आठ हजार कोटीने अजून वीस हजार कोटी रुपये जरी लागले तरी राज्य सरकार मागे हटणार नाही. ज्या ज्या तरुणांना आपल्या पायावर उभं राहायचं आहे, आज हे एक लाख तरुण नोकरी मागणारे नाही, नोकरी देणारे या ठिकाणी झाले. आणि त्याचं सगळं श्रेय जर कुठल्या एका व्यक्तीचं असेल तर ते नरेंद्र अण्णासाहेब पाटील या व्यक्तीचं आहे, ज्यांनी पायाला भिंगरी लावून एकेका जिल्ह्यामध्ये फिरून, प्रसंगी बँकांची भांडून. आणि एक गोष्ट नरेंद्र पाटलांची, आमचे त्यांचे संबंध खूप जवळचे आहे, पण माथाडी आणि मराठा किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे दोन विषय आले की नरेंद्र पाटील आम्हालाही सोडत नाही, आवश्यकता पडली तर आमची हजामत त्या ठिकाणी करतात. त्यामुळे त्यांनी सातत्याने पाठपुरावा करून, प्रसंगी सरकारशी दोन दोन हात करून या माध्यमातनं जे सगळे बदल आवश्यक आहेत ते बदल करून घेतले. आणि आज सगळ्यात सुलभतेनं कुठलं कर्ज मिळत असेल तर ते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज या ठिकाणी मिळतं, हे त्यांनी निश्चितपणे करून दाखवलंय. आणि म्हणून आपण जी मागणी केलेली आहे निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा करून, आणि मुख्यमंत्री त्याला नाही म्हणणारच नाहीत, त्यामुळे मला काही त्याच्याबद्दल शंकाच नाही. आम्ही या महामंडळाचं नाव जे आपल्याला बदलायचं आहे, आज ते अण्णासाहेब पाटील, स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याचं नाव मराठा क्रांती सूर्य अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे निश्चितपणे आपण करू. आणि त्याची जेवढी व्याप्ती वाढवता येईल तेवढी व्याप्ती आपण निश्चितपणे वाढवू.